सारख्या सुशिक्षित बेरोजगार तरुण तर त्यांनी ही जी आत्महत्या केली तर त्यांना 1-2 वर्षापासून जे पैसे मिळाले नाही, तर जर 60-70 हजार रुपये तो जर दर महिना व्याज भरत असेल तर 2 वर्षामध्ये किती झाले असेल? तर मग त्या कामाची एवढी किंमत नाही तेवढं त्यांनी त्या बँकेला व्याज भरलेलं आहे.
शासनाने योजना काढल्यात, म्हणजे अधिक परवा दिवशी पण जिल्हा परिषदला सर्व कॉन्ट्रॅक्टरनी एकमेकांनी सांगितले की लाडक्या बहीण योजनेचा थेट परिणाम आम्ही पण सांगतो की आमच्या आमच्या निधीवर झालेला आहे. अजून काही योजना.
जसं हर्षदची सुसाईड नोट झालेली आहे, सुसाईड केलेलं आहे, तसं सगळ्या कॉन्ट्रॅक्टची परिस्थिती वाईट आहे. हे असे एक एक दिवस घडत जाणार आहे.
वैयक्तिकरित्या जरी ह्या कामातनं बाजूला झालो असेल तरी आम्हाला आज दुःख होत आहे की नवीन नवीन मुलांना ह्या अशा सगळ्या गोष्टींना सामोरं जाते. त्यामुळे प्रेरणादायक ही आमची आता कॉन्ट्रॅक्टिंग संस्था किंवा कॉन्ट्रॅक्टिंग राहिलेलं नाहीये.
जल जीवन मिशनचे एक मोठा प्रोजेक्ट आलेला आहे महाराष्ट्रासाठी. त्याच्यामध्ये महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रासाठी 50,000 कोटीचे एकदम टेंडर काढले गेलेत. त्याच्यामध्ये पुणेचे एक 400-500 कोटीचे कामे आम्ही घेतलेत.
sangli जिल्ह्यातील कंत्राटदार हर्षल अशोक पाटील या तरुणानं काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली. खरं तर हर्षल अशोक पाटील हा कंत्राटदार होता. राज्य शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत त्यानं कामं केली होती आणि त्या कामाचे मिळणारे पैसे त्याला मिळाले नव्हते. त्यामुळे हर्षल मागील काही दिवसांपासून तणावात होता आणि याच तणावातून त्यानं स्वतःच्या आयुष्याची अखेर करून घेतली. खरं तर या घटनेनंतर संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा राज्य सरकारच्या कामकाजाची चर्चा सुरू झाली आणि त्याचाच निषेध करण्यासाठी खरं तर आज पुण्यात बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं हर्षलला श्रद्धांजली वाहण्यासाठी एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सभेत अनेक कंत्राटदार ज्यांचे राज्य शासनाकडे अजूनही पैसे थकीत आहेत असे कंत्राटदार सहभागी झाले होते. त्यातलेच काही माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे आपण आज जाणून घेऊयात. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmatमध्ये. तुमचं नाव सांगा आधी आम्हाला.
मी डॉक्टर राजीव कृष्णानी.
काय तुमचं नेमकी तुम्ही राज्य शासनाची नेमकी कुठली कामं केली, कुठली कंत्राट तुम्ही घेतली होती आणि सध्या तुमची परिस्थिती काय, तुमचे किती पैसे थकले?
सर, जल जीवन मिशनचे एक मोठा प्रोजेक्ट आलेला आहे महाराष्ट्रासाठी. त्याच्यामध्ये महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रासाठी 50,000 कोटीचे एकदम टेंडर काढले गेलेत. त्याच्यामध्ये पुणेचे एक 400-500 कोटीचे कामे आम्ही घेतलेत. ते कामं चालू आहेत. मागच्या वर्षापर्यंत पैसे येत होते, चांगले पैसे येत होते, वेळेवरती येत होते. पण आता काही कारणाने सेंट्रल गव्हर्नमेंटचे पण येत नाही आणि स्टेट गव्हर्नमेंटचे पण पैसे येत नाही. एक 6 महिने झाले आम्ही पैशाची वाट बघतोय.
पण काय झालं, हर्षलवर जी वेळ आली तीच वेळ अन्य कंत्राटदारावर येऊ नये यासाठी काय करणं गरजेचं आहे? राज्य शासनाला तुम्ही काय सांगाल?
हे जे जल जीवन मिशनचे कामं असतात ते खरोखर असे कामं असतात जे मध्ये कुठेही थांबता येत नाही, थांबवता येत नाही. त्याच्यामध्ये पाईपलाईन झाली, टाकी झाली, ट्रीटमेंट प्लांट झाला, बीटी झाली, ते सगळे कामं असतात. ते एकदा काम हातात घेतले की पूर्ण केल्याशिवाय मध्ये सोडता येत नाही. ते काम करताना त्यांना नक्कीच पैशाची गरज भासली असेल, त्यांनी पैसे घेतले असेल बाहेरून आणि पैसे 6 महिने न मिळाल्यामुळे ते कुठेतरी अडचणीत आले असेल आणि अशी परिस्थिती आलेली आहे. बाकीचे मी असा माझा विचार, मी PWD वगैरेला करत नाही काम, पण PWDचे काम रोड वगैरेचे मला वाटतं कुठेही थांबवता येते, बिल्डिंगचे काम कुठेही थांबवता येते, पण जल जीवन मिशन एक असा प्रोजेक्ट आहे ते मध्ये काम थांबवता न येत, यामुळे माणसाला कर्ज घ्यायलाच लागतोय, काम पूर्ण करायलाच लागतोय आणि त्यामुळे अशी परिस्थिती येते.
आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. सर, तुमचं नाव सांगा मला, काय सांगा?
मी सुनील मते, मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, PWD, MES centre PWD. म्हणजे ते आता मी आहो राज्य सरकारकडे पण काही कामं आहेत माझी आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडे सुद्धा माझी कामं आहेत.
तुमचे पण काही पैसे थकलेत राज्य सरकारकडे? बरं.
की जसं PWD आहे तसं सेंट्रल PWD हे एक डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटमध्ये मी स्वतः काम करत असतो. तर माझे सुद्धा गेल्या 2 वर्षापासून 2-4 करोड रुपये असे अडकलेले आहेत. ते सुद्धा असे टप्प्याटप्प्याने थोडं निघतात म्हणून आमचं चाललेलं आहे. हर्षल सारखीच परिस्थिती माझ्यावर आलेली आहे. माझं सुद्धा 70-80 लाख रुपयाचं कर्ज आहे आणि दर महिन्याला 70-80 हजार रुपये हे नुसतं व्याजात जातात. मला जे म्हणजे जे थकलेले बिलं येतात तर दर महिन्याला व्याज भरण्यामध्ये चाललेलं आहे. तर अशी परिस्थिती झालेली आहे. आणि हर्षल सारख्या सुशिक्षित बेरोजगार तरुण तर त्यांनी ही जी आत्महत्या केली तर त्यांना 1-2 वर्षापासून जे पैसे मिळाले नाही, तर जर 60-70 हजार रुपये तो जर दर महिना व्याज भरत असेल तर 2 वर्षामध्ये किती झाले असेल, तर मग त्या कामाची एवढी किंमत नाही तेवढं त्यांनी त्या बँकेला व्याज भरलेलं आहे.
ओके.
तर त्यातून त्यांनी ते आत्महत्या केली. तर आम्ही
नाही, परंतु हर्षल सरकारचं कुठलंही देणं लागत नव्हतं किंवा कुठलंही काम नव्हतं असं देखील राज्य शासनाकडून सांगण्यात आलं.
नाही, राज्य सरकारचं जे आहे ना त्यांनी जरा थोडंसं ते बाजूला विचार जरा थोडा बाजूला टाकण्याचा प्रयत्न चालू आहे की तो एक रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर आहे पण ते छोट्या स्केलवरती आहे. तर जसं छोट्या स्केलवरती असल्यामुळे ते मोठं काम घेऊ शकत नाही. तर मोठं काम त्यांच्या मित्रमंडळी यांच्या नावावरती त्यांनी घेतलंय. तर आता काही काही राजकीय मंडळी म्हणतात की तो सब कॉन्ट्रॅक्टर होता, पण सब कॉन्ट्रॅक्टरही असला तर प्रिन्सिपल एम्प्लॉय म्हणून गव्हर्नमेंटची जिम्मेदारी आहे की ते बिल देणं, आणि मूळ कॉन्ट्रॅक्टरला जर पेमेंट मिळालं नसेल तर त्याला कसं पेमेंट मिळेल? तर असं म्हणणं चुकीचं आहे त्यांचं की तो कॉन्ट्रॅक्टर नव्हता, रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, त्याचं रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर आहे, तिथल्या त्या काम केलेल्या बोर्डावरती सुद्धा त्याचं नाव लावलेलं आहे, ते सुद्धा तिथं दिसत आहे.
बरं बरं ओके.
तर असं सुद्धा दिसतंय आपल्याला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून हे सगळं दिसत आहे.
सर, तुम्ही काय सांगाल, तुमचं किती शासनाकडे थके आहे?
माझा आता तूर्त तरी नाहीये, कारण मी ह्या शासनाच्या परिस्थितीमुळे पूर्वीच धंदा कॉन्ट्रॅक्टिंगचा बंद केलाय. मी आता महाराष्ट्र शासनाचा आमच्या बिल्डर्स असोसिएशनचा ह्याच कारणांमुळे बंद केला, कारण आधीच्या कामाचे जर पैसे येत नव्हते तर आम्हाला पूर्वी आमचं चांगलं काम असतं तरी नवीन काम करायला सांगायचे, पण आधीच्या कामाचे पैसे न आल्यामुळे आम्ही नवीन काम करू शकत नाही, कारण पैसे ही कॉन्ट्रॅक्टरची लाईफलाईन आहे आणि जसं आपलं जर गळा दाबला तर आपण जसं जगू शकत नाही तसं पैसे कोणाचेही दाबले तर कुठलाही कॉन्ट्रॅक्टर हा सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही.
नाही, तुम्ही बंद काय केला पण?
तो अन्यथा वेगवेगळ्या मार्गाने पैसे गोळा करून मग कामात त्या त्रुटी यायला सुरुवात होते, कारण कुठलीही गोष्ट जर व्यवस्थित व्हायची असेल तर सगळ्याचं अर्थार्जन पहिलं आणि नियोजन ते पहिलं जर नसेल, त्याच्यामुळे मी वैयक्तिकरित्या जरी ह्या कामातनं बाजूला झालो असेल तरी आम्हाला आज दुःख होतंय की नवीन नवीन मुलांना ह्या अशा सगळ्या गोष्टींना सामोरं जाते. त्यामुळे प्रेरणादायक ही आमची आता कॉन्ट्रॅक्टिंग संस्था किंवा कॉन्ट्रॅक्टिंग राहिलेलं नाहीये. आणि या जोरावर जर आपण जगात जर तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर जाणार असेल तर आपल्याला आपलं भविष्य खरंच धोकादायक आहे. आपल्या सरकारचे किंवा आपल्याला जनतेचे वाटतायत पैसे खर्च होत आहेत, पण हे जर अशा सिस्टीमनी जर कामं होणार असतील तर ते पैशाचा विनियोग नीट नक्की होणार नाही, हे नीट होणार नाही, हे कुठल्याही सामान्य माणसाला कळण्या इतपत काही वेगळं चुकीचं नाही.
सर, तुम्ही काय सांगाल? खरं तर पाहिलं असेल या संपूर्ण प्रकरणावरून कुठेतरी हात झटकण्याचा प्रयत्न करतो हर्षल. शासनाचं काही म्हणजे शासन हर्षलचं काहीही देणं लागत नव्हतं असं देखील सांगितलं जातं.
आता हर्षल ज्या कॅटेगरीत आहे म्हणजे सुशिक्षित बेरोजगार अभियंता, स्थापत्य अभियंता, त्या संघटनेचा मी पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. माझी सुरुवात यातनच झाली, पण माझं नशीब चांगलं, मी 20 वर्षापूर्वी सुरुवात केली, त्यावर दिवस चांगले होते.
अच्छा, ओके.
मला सुरुवातीला 2 लाखाचं काम मिळालं त्या दृष्टीने, पण मला सिस्टीम तेव्हा चांगली होती, अधिकारी चांगले होते, इतर म्हणजे पैसे त्यावेळी मिळत होते. आज ती परिस्थिती आज मला पण हर्षल सारखी वेळ आली असती. त्यामुळे माझं सर्व म्हणजे सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना सांगणं आहे, तर सरकारला विशेष करणे तुम्ही काहीतरी चुकीचं काहीतरी तिथं स्टेटमेंट देऊ नका. हर्षल ठीक आहे, त्याची कॅपॅसिटी साहेब म्हणतात तसं आता मोठं काम असेल, काही ते आमचे क्रायटेरिया असतात म्हणजे गव्हर्नमेंटचे, काही मुद्दामून अटी टाकल्या जातात, अटी शर्तीत बसत आम्ही काय करतो, दुसऱ्याच्या नावावर कामं घेतो. आपलं घर तर चाललं पाहिजे, काहीतरी म्हणजे रोटेशन माणसं जागवायची असतात, म्हणजे कामगार जागवायचे असतात, त्या पद्धतीने हर्षलनी कदाचित ते सब कॉन्ट्रॅक्ट घेतला असावं, पण तो शेवटी कॉन्ट्रॅक्टरच होता ना, तो अभियंताच होता.
तुमचे पण काही थकीत आहे?
माझे पण बिल थकली, माझी जवळ 1.5 कोटीची बिल PWD मध्ये थकीत आहेत. मी सार्वजनिक बांधकाम विभागात आम्ही कामं करतो.
म्हणजे बिलं परत मिळवण्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा करता, तुम्हाला काय सांगितलं जातं?
आम्ही गेली 1.5 ते 2 वर्ष साहेब आम्ही बिल्डर असोसिएशन असेल, वेगवेगळ्या संघटना महाराष्ट्रात सतत आंदोलन करत आहेत. आता पण आम्ही 2 महिन्यापूर्वी सेंट्रल बिल्डिंगच्या बाहेर आंदोलन केलं होतं, अक्षरशः पोतराज वगैरे आले होते तिथं, म्हणजे चाकपानी फटके मारले, अशा पद्धतीने अभिनव आंदोलन केलं. महाराष्ट्रात सगळं ते आंदोलन गाजलं होतं, तरी सरकारला त्याची काय. आणि आज तुम्हाला सांगतो, आज आम्ही पुणे डिव्हिजन मध्ये आमचे काही कॉन्ट्रॅक्टर म्हणजे सुशिक्षित बेरोजगार अभियंता मेंटेनन्सची काम करतात. आज पुण्यातली तुम्ही कार्यालय बघत असाल, ससून हॉस्पिटल असेल, CP office असेल, कलेक्टर ऑफिस असेल, इथं मेंटेनन्स प्रत्येक बिल्डिंगला मेंटेनन्स असतो. तिथे जवळजवळ 50 कोटीची थकबाकी पुणे डिव्हिजनची. अक्षरशः मागच्या वेळी शिवेंद्रराजे भोसले आले होते, आम्ही त्यांना निवेदन दिलं, निदान या म्हणजे मेंटेनन्स तर तुमच्या बिल्डिंगचा राहावा. याचे छोटे छोटे कॉन्ट्रॅक्टर जवळजवळ तिथं 1,500-2 हजार कॉन्ट्रॅक्टर काम करतायत, त्यांचं पोटपाणी त्यावर आहे, पण त्याची पण थकबाकी त्या PWD मध्ये साठलेली आहे.
आणि अशी वेळ का आली? कॉन्ट्रॅक्टदारांचे लाखो कोट्यावधी रुपये थकीत राहावेत अशी वेळ का आली?
म्हणजे आमची तर स्पष्ट आम्हाला ज्या शासनाने योजना काढल्यात, म्हणजे अधिक परवा दिवशी पण जिल्हा परिषदला सर्व कॉन्ट्रॅक्टरनी एकमेकांनी सांगितले की लाडक्या बहीण योजनेचा थेट परिणाम आम्ही पण सांगतो की आमच्या निधीवर झालेला आहे. अजून काही योजना असतील तर
म्हणजे तुमचा निधी त्यांच्याकडे वळवला जातो असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, आमचं तर स्पष्ट मत आहे.
बरोबर.
तुमचं नाव काय?
माझं नाव बालचंद्र उलसरे.
तुमचे पण आहे किती?
हो सर, माझे 60 लाख रुपये पेंडिंग आहेत.
किती आणि मिळवण्यासाठी काय प्रयत्न करता, तुम्हाला उत्तर काय मिळतात?
आम्ही बऱ्याच वेळा सर, माझी डीपीडीसीची बिलं पेंडिंग आहेत. डीपीडीसीला जाऊन आलो तर डीपीडीसी गेल्यानंतर सांगतात की माझे वरतून पैसे आले नाहीत, तुम्ही मंत्रालयात जाऊन भेटा. मंत्रालयात जरी गेले तरी पाठपुरावा केला, ग्रामविकास असू द्या किंवा ठराविक असू, समाज कल्याण असू द्या, कुठेही आम्हाला एंटरटेन केलं जात नाही. वरतून पैसे आले नाहीत त्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत असे सगळं आम्हाला सांगितलं जातं.
ओके,
हां, आणि आम्ही प्रत्येक वेळेस एक्झिक्युटिव्हला भेटा, डेप्युटीला भेटा, ते काही आम्हाला त्याचं काय उत्तरच मिळत नाही सर.
मग तुम्ही जी कामं करताय ती कामं आता थांबलीत काय आहे त्याचं?
मग ते थांबवली सर, कामच थांबवली, कारण जे पैसे येणार होते पैसे आले नाहीत, त्याच्यामुळे पूर्ण कामं थांबवली आम्ही सगळी आता.
ओके, तर आपण पाहू शकता पुण्यातील हे वेगवेगळे कंत्राटदार आहेत, ते राज्य शासनाच्या योजनेत वेगवेगळी कामं करतात, मात्र कुठेतरी राज्य शासनाकडून जे पैसे यायला पाहिजे ते येत नाहीत, त्यामुळे यांचे कामं जे आहेत ते थांबले, त्यामुळे हे पैसे कुठेतरी लवकरात देण्याची आवश्यकता आहे असं देखील यांचं म्हणणं आहे.
हो.
सर, ही वेळ का आली सरकारवर, अशी वेळ का आली? कारण आपण म्हणतो की आपलं महाराष्ट्र राज्य सर्वात प्रगत आहे, प्रगतशील राज्य आहे, असं असताना या राज्य सरकारवर ही अशी वेळ का आली की अनेक कंत्राटदारांचे लाखो कोट्यावधी रुपये थकीत राहावे, जेणेकरून आत्महत्या करण्याची वेळ आली?
सर, माझं नाव Jagannath Jadhav, Builders Association of India महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आज ही परिस्थिती येण्याचं कारण काय की गव्हर्नमेंटचं नियोजित धोरण नाही आहे अर्थशास्त्र अर्थावरती, म्हणजे बजेटवरती, त्याच्यामुळे ह्या गोष्टी जरूर आहेत. कारण जे बजेट आहे ते बजेट प्रॉपरली बजेट नाही आहे. आज कामं हल्ली वाढत स्पीडनं चाललेत, मशिनरी वाढलेली आहेत, त्याच्यामुळे 2 ते 3 वर्षाचं काम एक एक वर्षात होऊ लागलंय. म्हणजे त्याच्यामुळे कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन पिरियड कमी झाल्यामुळे हा बजेट ऑलरेडी कमी पडतोय. त्यांनी पण ॲग्री केलंय. एबीपी माझामध्ये आम्ही जास्त 1 लाख रुपये, 1 लाख कोटी थकबाकी आहे असं एबीपी माझामध्ये न्यूजला विचारलं गेलं होतं आपले राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यांनी सुद्धा मान्य केलं की 50,000 कोटी थकबाकी आहे.
मग आता किती एकूण कंत्राटदारांची किती थकबाकी आहे?
आज तागायत अख्ख्या महाराष्ट्राची 90,000 कोटी थकबाकी आहे. 10 जूनला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पीडब्ल्यूडी मिनिस्टर सर्वांना आम्ही लिगल नोटीस टाकलेली आहे. त्याचं उत्तर नाही आल्यामुळे दुसरी नोटीस दिलेली आहे, पण त्याचंही उत्तर आलं नाही आल्यामुळे आता आम्ही बिल्डर्स कॉन्ट्रॅक्ट असोसिएशन असं ठरवलंय की हायकोर्टात जाऊन केस दाखल करणे आणि मंत्र्यात जाऊन ठिय्या आंदोलन करणे. कारण आज अशी परिस्थिती झाली की जी प्रॉपर्टी लोकांची मॉर्गेज करून सगळे प्रॉपर्टी मॉर्गेज झालेले आहेत, लोकांनी बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे, प्रॉपर्टी मॉर्गेज घेतलेले आहेत, काही लोकांनी गोल्ड लोन घेतलेलं आहे, नातेवाईकडून पैसे घेतलेले आहेत, मित्राकडून पैसे घेतले, असं करून ते कामं पूर्ण केलेत. आज गव्हर्नमेंटकडे बजेट नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. ते लाडकी बहीण असो किंवा कुठलाही योजना असो, पण जे आम्ही हक्काचं काम केलेलं आहे, हक्काचे पैसे मिळायला पाहिजे. आम्ही गल्ली ते दिल्ली देशाला, राज्याला डेव्हलप करतो. आज प्रधानमंत्री स्वप्न असं आहे की भारत हा 3 नंबरला यायला पाहिजे. आज तागायत चौथ्या नंबरला भारत देशामध्ये आहे. आज आपण जपान, लंडनला मागे टाकलेला आहे. आज मुख्य प्राईम मिनिस्टरचं असं म्हणणं की 3 ट्रिलियन इकॉनॉमी करायची, आज 4 ट्रिलियन इकॉनॉमी आहे. चांगलं स्वप्न आहे. आज नॅशनल लेवलला गडकरी साहेब नॅशनल लेवलचं काम जोरात चाललेलं आहे, तिथं पैशाचा काही प्रॉब्लेम नाही. पण महाराष्ट्राचे बजेट प्रॉपरली नसल्यामुळे आज कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट येत नाही. तुमच्या माध्यमात तेवढंच सांगू इच्छितो, जसं हर्षदची सुसाईड नोट झालेली आहे, सुसाईड केलेलं आहे, तसं सगळ्या कॉन्ट्रॅक्टची परिस्थिती वाईट आहे. हे असे एक एक दिवस घडत जाणार आहे. तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना की आत्ता तरी हे सगळं बघून तुम्ही गव्हर्नमेंटचे पेमेंट रिलीज करा. आणि जसं दादा म्हणतात की हा सब कॉन्ट्रॅक्टर होता, पण आज अदानीला कामं मिळतात कारण कामाचे बजेट भरपूर असतो. कारण साधा साधा कॉन्ट्रॅक्टर 5 कोटी, 2 कोटी, 10 कोटी, 20 कोटी कामं करणार असतात. आम्हासारख्या लोकांना त्यांच्याकडे जाऊन कामं घ्यावं लागतं आणि त्यांच्याकडे बजेट किती आहे, किती पेमेंट आहे त्यांना माहित असतं, आम्हाला माहित असतं. आम्ही समोरच्या क्लायंटकडे बघून आम्ही कामं करत असतो. आम्ही एवढंच विनंती करतो की आम्हाला पेमेंट मिळावं. अशा याच्या पुढे हर्षद पाटलासारखी व्यथा येऊ नये असंच कळकळीची विनंती.
तर आपण पाहू शकता, हे फक्त प्रातिनिधिक उदाहरण आहे. आज जी काही harshal patil याला श्रद्धांजली वाहण्यासाठी ज्या सभेचं आयोजन करण्यात आलं त्यामध्ये हे सहभागी झाले आहेत. मात्र महाराष्ट्रात असे अनेक कंत्राटदार आहेत ज्यांची बिलं अडकली आणि जर का ही बिलं वेळच्या वेळी रिलीज नाही केली तर त्यांच्यावर सुद्धा harshal patil सारखी परिस्थिती येऊ शकते असं या सर्वांचं म्हणणं आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.